कसं आहे, हे सरकार इतकं बेमुरवतखोर आहे. या सरकारचा अधिकाऱ्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा आता दबाव, प्रशासनावर कुठल्याही प्रकारची वचक राहिलेला नाही. मंत्री नुसते येतात आणि सगळं गुडी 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 गुडी, छान छान, उत्तम उत्तम असं करतात आणि निघून जातात. 5 म्हशी त्या शेतकऱ्याच्या मेल्या. तो हा शेतकरीचा इकडे यावो, ह्याच्या चेहऱ्यावर बघा, हा किती गरीब माणूस आहे तो. हा हा हे प्रमोद कदम यांच्या 5 म्हशी लाईटची वायर तार पडून शॉक लागून मेल्या आणि 6वी म्हैस मरणाच्या दारात आहे, ती तडफडतीये. काय करायचं या गरिबांनी? या नालायक अधिकाऱ्यांना खरं सांगितलं तर उलटे टांगून मारले पाहिजेत. ही आम्ही भाषा जेव्हा वापरतो तेव्हा लोक आम्हाला रफ भाषा बोलतात म्हणून सांगतात. अरे तुम्ही वायरला गार्डिंग केलंच नाही. प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी तुम्ही तारा जोडता पोलवर तिथं गार्डिंग करावं लागतं. एखादी तार तुटली तर त्या गार्डला ती टच होऊन ते तिचा प्रवाह खंडित होतो, ती डिस्कनेक्ट होते. ज्या अर्थी ती तार खाली पडली आणि ती जिवंत राहिली म्हणजे त्यातून वीज वाहिनी वाहत राहिली, त्या अर्थी त्या ठिकाणी गार्डिंग झालेलं नाही. आणि म्हणून अशा अधिकाऱ्यांना खरोखरच उलट टांगून मारलं पाहिजे. पण अधिकारी सुद्धा इतके बेमुरवतखोर झाले, त्यांना मंत्र्या बित्र्यांचा काही वचक राहिलेला नाही. त्याच्याकरता हे असे गरीब शेतकरी जे बिचारे आहेत हे बळी जातात. या माणसांनी काय करायचं? मी जाणार आता MSEB मध्ये. कसं आहे, हे सरकार इतकं बेमुरवतखोर आहे. या सरकारचा अधिकाऱ्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा आता दबाव, प्रशासनावर कुठल्याही प्रकारची वचक राहिलेला नाही. मंत्री नुसते येतात आणि सगळं गुडी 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 गुडी, छान छान, उत्तम उत्तम असं करतात आणि निघून जातात. 5 म्हशी त्या शेतकऱ्याच्या मेल्या. तो हा शेतकरीचा इकडे यावो, ह्याच्या चेहऱ्यावर बघा, हा किती गरीब माणूस आहे तो. हा हा हे प्रमोद कदम यांच्या 5 म्हशी लाईटची वायर तार पडून शॉक लागून मेल्या आणि 6वी म्हैस मरणाच्या दारात आहे, ती तडफडतीये. काय करायचं या गरिबांनी? या नालायक अधिकाऱ्यांना खरं सांगितलं तर उलटे टांगून मारले पाहिजेत. ही आम्ही भाषा जेव्हा वापरतो तेव्हा लोक आम्हाला रफ भाषा बोलतात म्हणून सांगतात. अरे तुम्ही वायरला गार्डिंग केलंच नाही. प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी तुम्ही तारा जोडता पोलवर तिथं गार्डिंग करावं लागतं. एखादी तार तुटली तर त्या गार्डला ती टच होऊन ते तिचा प्रवाह खंडित होतो, ती डिस्कनेक्ट होते. ज्या अर्थी ती तार खाली पडली आणि ती जिवंत राहिली म्हणजे त्यातून वीज वाहिनी वाहत राहिली, त्या अर्थी त्या ठिकाणी गार्डिंग झालेलं नाही. आणि म्हणून अशा अधिकाऱ्यांना खरोखरच उलट टांगून मारलं पाहिजे.
पण अधिकारी सुद्धा इतके बेमुरवतखोर झाले, त्यांना मंत्र्या बित्र्यांचा काही वचक राहिलेला नाही. त्याच्याकरता हे असे गरीब शेतकरी जे बिचारे आहेत हे बळी जातात. या माणसांनी काय करायचं? मी जाणार आता MSEB मध्ये.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.